खरं तर अतिशय निंदनीय बाब आहे ही. देशाची सर्वोच्च अशी न्यायव्यवस्था असलेल्या, म्हणजे संपूर्ण देशाचं सर्वात महत्त्वाचं असं जे सर्वोच्च न्यायालय आणि या न्यायालयाचे जे सरन्यायाधीश आहेत आदरणीय गवई सर यांच्यावर जर असे मातीपिरू आणि मानसिकतेने ढासळलेले असे जे मनुवादी लोकं असतील, जे हल्ला करत असतील, तर खरोखरच अशा लोकांना असं कडक शासन झालं पाहिजे की दुसऱ्यांदा कोणी असं करताना भरपूर वेळा विचार केला पाहिजे आणि त्यांची जी वकिली असेल ते वकिलीचं जी सनद असेल ती काढून घेतली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आणि हे नुसतं भीमसैनिकांसाठी नाही, देशातल्या प्रत्येक नागरिकांसाठी आहे हे, कारण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान हे देशातील प्रत्येक नागरिकाकरता होतं आणि अशा संविधानावरच जे चालतं ते न्यायालय आणि त्या न्यायालयाच्या जर मुख्य सरन्यायाधीशावर असा हल्ला होत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना माझ्या मते कोणतीच नाही. याचा अर्थ किती धोक्यामध्ये आलेला आहे आपल्या देशाचं संविधान आणि न्यायव्यवस्था याच्यावरून समजून येतं. म्हणूनच सर्व लोकांनी जात धर्म सोडून एकत्र या. जर न्यायव्यवस्था वाचवायची असेल तर अशा लोकांना विरोध करा. धन्यवाद.